नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन तिथीप्रमाणे बघा चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यावर्षी यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये 10 एप्रिल रोजी आहे. बघा मंडळी, आपण सर्व स्वामी भक्त ज्या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत असतो तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. तर या प्रगट दिनापर्यंत आपल्याला 21 दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपल्याला काही सेवा रुजू करायच्या आहेत. ज्या सेवा जर आपण केल्या तर आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपल्या सर्व अडचणीपासून आपल्याला मुक्तता मिळत असते, आपलं आयुष्य बदलून जात असतं, घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. आता कुठल्या आहेत ते सेवा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. भक्तांनी ज्या स्वरूपात त्यांना पाहिले त्या स्वरूपामध्ये महाराजांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे. कोणाला बघा, कोणाला विठ्ठलाच्या रूपामध्ये दर्शन दिलं, कोणाला भगवान विष्णूंच्या रूपामध्ये दर्शन घडलं, तर कोणाला आई भगवतीच्या रूपामध्ये महाराजांनी दर्शन दिलं आहे. भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीलासुद्धा त्यांनी दाखवलेल्या आहेत. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा अभिवचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे 10 एप्रिल 2024 या दिवशी आणि त्याचसाठी आपल्याला 21 दिवसाची आता सेवा सुरू करायची आहे. तर ती सेवा तुम्हाला कधीपासून सुरू करायची आहे? तर बघा मंडळी, येत्या गुरुवारपासून म्हणजे 21 तारखेपासून जर तुम्ही सेवा सुरू केली तर तुमची 10 एप्रिलपर्यंत म्हणजे 21 मार्चला तुम्हाला सेवा सुरू करायची आहे आणि 10 एप्रिलपर्यंत तुमचे 21 दिवसाची सेवा महाराजांच्या चरणी रुजू होईल. बघा मंडळी, महाराज आपल्याकडून काहीही मागत नाहीत. महाराज आपल्याला न मागता बरंच काही देतात व त्यांना आपल्याकडून फक्त आणि फक्त भक्तीची अपेक्षा असते. पण बघा, महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपणही त्यांच्यासाठी काहीतरी द्यायला हवं म्हणून आपल्याला ही सेवा करायची, त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. आता बघा, ही जी सेवा करायची आहे, आता 21 दिवस सेवा करायची आहे, तर आपल्याला वेगळी अशी पूजा मांडणी वगैरे करायची गरज नाही. आपण जी दररोजची देवपूजा करतो त्याचप्रमाणे देवपूजा करायची आणि देवासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. वेगळी अशी पूजा मांडणी करायची गरज नाहीये. तर बघा मंडळी, आपण दररोज तर नित्यसेवा करतच असतो, पण प्रगट दिनानिमित्त आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता बघा, आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे, तर यापैकी आता मी ज्या सेवा सांगणार आहे यापैकी तुम्ही सर्व सेवा करू शकता, काही हरकत नाही. पण जर तुम्हाला शक्य नसेल, नाही जमलं, तर यापैकी तुम्ही कुठलीही एक सेवा जरी केली तरीसुद्धा चालणार आहे.
किंवा सर्व सेवा केल्या तरीही चालणार आहे. आता बघा, त्याच्यातली सर्वात पहिली सेवा आणि अतिशय प्रभावशाली अशी आणि महाराजांची अतिशय आवडती सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण. आता ही सेवा 21 दिवस आपल्याला करायची आहे, म्हणजे 21 पारायण आपली सेवा होऊन जाईल. अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते 21 पारायण करणं. जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, तुम्हाला ही जर सेवा करणं झाली तर अवश्य तुम्ही 21 दिवस ही सेवा करू शकता. आणि बघा, मी सुद्धा ही सेवा करणार आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, नक्की सर्वांनी करायची आहे. बघा, प्रत्येकाला आता आपल्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांना एवढा वेळ देणं शक्य नाही, कारण 1 ते 21 पूर्ण अध्याय आपल्याला वाचायचे असतात आणि यासाठी कमीत कमी म्हणजे तुम्ही जर नवीन वाचणारे असाल तर तुम्हाला यासाठी 1.25 ते 1.5 तास लागू शकतो आणि जर तुम्हाला दररोज वाचायची सवय असेल तर 1 तासाच्या अगोदर तुमचं वाचून होतं. पण जर एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दररोज 7-7 अध्यायसुद्धा वाचू शकता, म्हणजे 21 दिवसापर्यंत तुमचे 7 पारायणं होतील. आणि जर तेही करणं शक्य नसेल आणि तुम्हाला इच्छा आहे की महाराजांच्यासाठी काहीतरी या 21 दिवसामध्ये मला करायचं आहे, तर तुम्ही दररोज स्वामी चरित्र सारामृताचा एक एक अध्यायसुद्धा वाचू शकता. म्हणजे 21 दिवसामध्ये तुमचे एक एक पारायण तरी तुमचं होऊनच जातं. बघा, कुठलीही सेवा करत असताना श्रद्धेने विश्वासाने जर तुम्ही केली ना तर ती महाराजांपर्यंत पोहोचतेच पोहोचते. मग असं नाही की तुम्ही मोठीच सेवा केली पाहिजे छोटीच, पण जर तुम्हाला होत असेल तर अवश्य तुम्ही 21 दिवसाचे 21 पारायण करू शकता. पण नाही शक्य झालं पण मनात इच्छा भरपूर आहे तर तुम्ही एक एक अध्याय सुद्धा 21 दिवस तुम्ही पारायण करू शकता. तर बघा मंडळी, आता ही सेवा कधी करायची, तर ज्यावेळेस आपली देवपूजा होऊन जाईल त्यावेळेस किंवा ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्हाला शक्य झालं 5 वाजता सकाळी 4:30 ते 5 या दरम्यान तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अवश्य या दरम्यान करा. पण नाही शक्य झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही एक वेळ ठरवून घ्यायची आणि 21 दिवस त्याच वेळेमध्ये तुम्ही पारायण करायचं आहे. एखाद्या वेळेस इकडे तिकडे झालं तर ठीक आहे, पण शक्य झाल्यास त्याच वेळेमध्ये करायचा प्रयत्न करा. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला पारायण करायचं नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेचा टाइम असतो, म्हणून या वेळेत न करता इतर कुठल्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. आणि बघा, आता ही सेवा करत असताना आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. बघा, संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. बघा काय ना, ज्या वेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो ना तर ती सेवा आपल्याकडून करून घेतली जाते, त्या सेवेमध्ये आपण बांधले जातो आणि आपल्याकडून ती सेवा करून घेतली जाते, म्हणून आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते. आणि बघा, ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा काही नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार करायचा नाहीये. मांसाहार मद्यपान करून आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. 21 दिवस तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा आपल्याला करावंच लागतं.
बघा, ज्यावेळेस आपण कुठलीही संकल्पयुक्त सेवा करतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. पण बघा, जर तुम्ही बाळासाठीही सेवा करत आहात, मूल बाळ होण्यासाठी करत आहात, तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालतं. पण इतर कुठल्या कारणासाठी तुम्ही करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं, मांसाहार, मद्यपान या दोन गोष्टी आपल्याला पाळाव्याच लागतात. बघा, त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे बघा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे, नामस्मरण आपल्याला करायचं आहे. बघा, आपल्या घरात जर एक जरी व्यक्ती देवाचं नामस्मरण करत असेल तर घरातील इतर कोणावरही कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. त्यामुळे आपल्याला 21 दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याचा 11 माळी जप आपल्याला करायचा आहे, तोही एकाच बैठकीत करायचा आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा तारक मंत्र 11 वेळा आपल्याला तारक मंत्र पठण करायचं आहे. बघा, तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे, अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही दररोज 21 दिवस तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यावर हात ठेवायचा, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा, नंतर ते पाणी थोडंसं घरात शिंपडायचं, उरलेलं पाणी घरातील सर्वांनी पिऊन घ्यायचं आहे. तर बघा, अशा या 3 सेवा आहेत, अतिशय प्रभावशाली या सेवा आहेत, यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं नक्की होणार आहे. तर बघा, यापैकी तुम्हाला 3 जर शक्य झाल्या तर तीनही सेवा तुम्ही 21 दिवस करू शकता, पण नाही शक्य झालं तर एक तरी सेवा आपल्याला करायचीच आहे. आता बघा, या दरम्यान या 21 दिवसामध्ये जर तुम्हाला काही मासिक धर्म आला, स्त्रियांना काही प्रॉब्लेम आला तर 4-5 दिवस तुम्ही ते सोडून द्या, स्किप करा आणि पुढचे प्रगट दिनाच्या पुढे तुम्ही 4-5 दिवस ही सेवा कंटिन्यू करू शकता. किंवा जर तुम्हाला जर प्रगट दिनाच्या अगोदरच सेवा करायची असेल तर तुम्ही अगोदर म्हणजे आता आपण 21 तारखेला सेवा सुरू करणार आहोत तर तुम्ही 17 तारखेला किंवा 16 तारखेपासूनही तुम्ही सेवा सुरू करू शकता. म्हणजे तुमचे मधले जाणारे 4 दिवस 5 दिवस गेले तर तुम्ही प्रगट दिनापर्यंत तुमची सेवा 21 दिवसाची सेवा देवापर्यंत रुजू होते. तर अशी ही 21 दिवसाची सेवा सर्वांनी आपण करूया प्रगट दिनापर्यंत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.